लग्न करताय, मुलगा भेटत नाही, मुलगी भेटत नाही म्हणून ऑनलाईन विवाह संकेतस्थळावर आपला बायोडाटा अपलोड करताय किंवा विचार करत असाल तर सावधान. याआधी सुद्धा वेगवेगळे ऑनलाईन विवाह फसवणूक प्रकार घडलेत. या घटनेत एका भामट्याने चक्क kolhapur मधल्या एका घटस्फोटित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढले आणि आपण खूप मोठे इंडस्ट्रीयल बांधकाम कॉन्ट्रॅक्टदार आहोत असे भासवत 11 लाख रुपयांना गंडा घातलाय. याच्या व्यतिरिक्त 25 तरुणींना त्याने असंच प्रेमाच्या जाळ्यात ओढवून त्यांची फसवणूक केली. kolhapur मधल्या पीडित महिलेला आपली फसवणूक झाली हे लक्षात येताच तिने पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि हा प्रकार उघडकीस आला. नक्की काय कटकारस्थान घडलं पाहूया आजच्या या नवीन एपिसोडमधून. नमस्कार, मी पूनम, स्वागत आहे तुमचं कट कारस्थानच्या एका नवीन एपिसोडमध्ये. हा 32 वर्षीय भामटा पुण्यातील कोंढवा परिसरमध्ये राहत होता. लग्नासाठी त्याने shadi.com वर आपलं खोट्या नावाने बनावट अकाउंट सुरू केलं होतं. याच्या व्यतिरिक्त अजून वेगवेगळ्या विवाह संकेतस्थळावर त्याने आपलं लग्नासाठी प्रोफाईल नोंदवलं, पण ते लग्नासाठी नाही तर तरुण महिलांना प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं आणि त्यांच्याकडून पैसे उकळायचे आणि या महिलांच्या भावना आणि शारीरिक शोषण करण्यासाठी. या भामट्याला kolhapur मधल्या या पीडित घटस्फोटित महिलेचं shadi.com वरती प्रोफाईल दिसलं. समोरच्या महिलेचं कॉन्टॅक्ट डिटेल्स भेटावं म्हणून त्याने shadi.com वरती पैसे भरून प्रीमियम सर्व्हिस सुद्धा घेतली. त्यामुळे kolhapur मधल्या या पीडित महिलेचं कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि इतर सर्व माहिती त्याला भेटली. त्यामुळे या महिलेवर जाळं फेकण्याचं या भामट्याने ठरवलं. या महिलेसोबत फोनवर दोघांचं बोलणं सुरू झालं. त्या महिलेला भेटण्यासाठी तो त्या महिलेच्या घरी kolhapur ला गेला. तिच्या नातेवाईकांना भेटला, घरातील लोकांची भेट घेतली आणि आपण मराठी आहोत, शिवाय खूप उच्च शिक्षित आहोत आणि इंडस्ट्रीयल बांधकाम कॉन्ट्रॅक्टर आहोत असे सांगून त्याने विश्वास संपादन केला. मुलगा चांगला आहे, शिवाय स्वतःचा व्यवसायही आहे म्हणून घरातील लोकांचा दोघांना लग्नासाठी होकार आला. आधी एकमेकांना समजून घ्यायचं म्हणून लग्न काही दिवस टाळतात. त्यानंतर दोघांचं फोनवर बोलणं चालू होतं. प्रत्यक्षात एकमेकांच्या भेटीगाठी होत होत्या. सुरुवातीला मैत्री, नंतर या महिलेला सहानुभूती दाखवून प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. लवकरच आपण लग्न करूया असं आश्वासन या भामट्याने दिलं. एका दिवशी याने या महिलेला सांगितलं की मला 5 कंपन्यांचं खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट भेटलं आहे, पण काम खूप मोठं असल्याने भांडवल कमी पडत आहे. आपण लग्न करणार आहोत, शिवाय माझं जे काही आहे ते तुझंच आहे. पण आता तू जर मला थोडी भांडवलसाठी मदत केली तर मी तुला माझ्या बिझनेसमध्ये पार्टनर बनवतो. त्यानंतर पीडित महिलेनं 1,70,000 रुपये या भामट्याला दिले. त्यानंतर हा भामटा आपण अजून पैसे उखळले पाहिजे म्हणून त्याने आपल्या कंपनीत आयकर विभागाचा छापा पडला आहे आणि मी सर्व पैसे प्रोजेक्टमध्ये गुंतवले आहे. जर आपण पैसे नाही भरले तर आपला बिझनेस बंद होईल. 10 लाख रुपये अर्जंट लागत आहे असं सांगितलं. त्यानंतर त्या महिलेकडे 11 तोळे सोने होते. 8,25,000 रुपयांचे आपले सर्व दागिने मोडून या भामट्याला दिले. मात्र यानंतर सदर व्यक्ती या महिलेला भेटण्यास, पीडित महिलेचा फोन घेण्यास नकार द्यायला लागला. आपण लग्न कधी करायचं, भेटायला, फोनवर बोलायला का नकार देत आहे? पीडित महिलेनं जाब विचारल्यानंतर त्या व्यक्तीने पीडित महिलेला सांगितलं की आता लग्न करून काही उपयोग नाही, मी तुला अजून त्रास देऊ शकत नाही, कारण मला ब्रेन ट्यूमर झाला आहे आणि मी खूप कमी दिवसांचा सोबती आहे. माझ्या मेंदूत गाठ आली आहे, मी लवकर मरणार आहे असं सांगू लागला. पण आपली फसवणूक झाली आहे हे पीडित महिलेच्या लक्षात आलं. त्यामुळे त्या महिलेने पोलीस स्टेशनला धाव घ्यायचं ठरवलं. पण पीडितेला खरं वाटत नाही हे लक्षात आल्यानंतर भामट्याने तिला धमकी दिली, जर तू कोणाला सांगितलं तर मी तुझी बदनामी करेल. पण महिलेने धाडस करून त्याला धडा शिकवायचं ठरवलं आणि जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये त्या व्यक्तीच्या नावाने FIR नोंदवली. पोलिसांनी त्या भामट्याला पकडण्यासाठी पुणे मुंबई पालथी घातली. आपलं नाव, आपला पत्ता चुकीचा दिला होता, पण अखेर पोलिसांनी कोंढव्यातील 602 B wing ideal apartment home Mithanagar या ठिकाणावरून त्याला अटक केली. त्या व्यक्तीला अटक केली असता तो इंदापूर तालुक्यातील गंगावळण या मूळ गावचा रहिवासी असून त्याने अनेक संकेतस्थळावर आपलं प्रोफाईल अपलोड करून तब्बल 25 तरुणींची, महिलांची असंच प्रेमाच्या जाळ्यात ओढवून फसवणूक केली. फक्त पैसेच नाही तर शारीरिक भावनांचा छळसुद्धा केला होता. त्या व्यक्तीचं नाव होतं firoj nijam shaikh. त्याने फक्त मराठीच महिलांची फसवणूक केली होती. त्यामुळे ऑनलाईन ऑफलाईन स्थळ शोधताना विचार करायला हवा. ही घटना आपल्याला शिकवते. इंटरनेटवरील जग खूप फसवं आहे. कोणावरही विश्वास ठेवताना 10,000 वेळा विचार करावा किंवा कुठलाही व्यवहार करताना संबंधित व्यक्तीची पूर्ण तपासणी केल्याशिवाय त्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नये. कट कारस्थानमध्ये येणाऱ्या batmya या नेहमीच खऱ्या असतात. या बातमीबद्दल सविस्तर माहिती पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली आहे.
अजूनही आपण कट कारस्थान या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील नवीन एका एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.